तर आज वीस किलो कैरीचं लोणचं तयार करायचं आहे, तर चला करूया सुरुवात. नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज बघा मी वीस किलो कैरीचं लोणचं तयार करणार आहे. तर इथं मी साहित्य घेतलेलं आहे. आता हे साहित्य मी तुम्हाला दाखवते. तर इकडे मी राई घेतलेली आहे. तर राई मी एक किलो घेतलेली आहे आणि मिक्सरमध्ये थोडी बारीक फिरवून घेतलेली आहे. इकडे मीठ घेतलेले आहे, तर मीठ मी तीन किलो घेतलेले आहे. हळद पावडर घेतलेली आहे, हळद पावडर शंभर ग्रॅम, हिंग तीस ग्रॅम, मेथी साठ ग्रॅम, धने ऐंशी ग्रॅम, लवंग पन्नास ग्रॅम, मिरे तीस ग्रॅम, दालचिनी तीस ग्रॅम, हिरवी विलायची वीस ग्रॅम, बडीशेप शंभर ग्रॅम, तिखट घेतलेले सहाशे ग्रॅम आणि तेल घेतलेले तीन किलो. तर तेल मी अगोदर गरम करायला ठेवून दिलं आहे आता. आणि आपण जो मसाला तयार केलेला आहे तो आता आपण पूर्ण एकत्र करून घेऊ. तर बघा इकडे मी मोठी तगारी घेतलेली आहे, कारण आपला मसाला जास्त असल्यामुळे. तर बघा अगोदर मी मीठ टाकून घेते खाली पूर्ण आणि असं पसरून घ्यायचं आहे. पूर्ण मसाला पसरूनच टाकायचा आहे. आता मीठ मी असं पूर्ण पसरून घेतलेलं आहे आणि आता याच्यावरती आपल्याला राई टाकायची आहे. पूर्ण असं थरवरती थर लावायचा आहे. तर आता याच्यावरती राई पसरून घ्यायची व्यवस्थित, म्हणजे पूर्ण मसाला आपला एकत्र एकजीव व्हायला पाहिजे म्हणून असं एक सारखं करायचं आहे आपल्याला. तर बघा मी इकडे राईसुद्धा छान अशी पसरवून घेतलेली आहे. तिखट घ्यायचं आहे आता. तिखटमध्ये मी अगोदर लसूण बारीक करून घेतलेला होता आणि हा जो मसाला असतो हा रेडीमेडसुद्धा बाहेर बाजारात मिळतो, पण मी अगोदरच घरच्या घरी तयार करून ठेवलेला होता. तर मी त्यात लसूणसुद्धा दळून घेतलेला होता तिखटमध्ये. हळद पावडर मी नंतर टाकणार आहे. आणि आता जो मसाला घेतला आहे तो पूर्ण आता टाकायचा आहे. हळद पावडर मी अगोदर पण टाकली असती, पण हळद पावडर आपण टाकले अगोदर आणि तेल जर गरम टाकलं तर हळद करपून जाते आणि काळसर असं लो लोणचं दिसतं, म्हणून मी हळद नंतर टाकणार आहे. तर पूर्ण मसाला बघा मी असा एकत्र करून घेतलेला आहे आणि आता पसरून घेऊ आपण पूर्ण. आणि आज हे पूर्ण वीस किलो कैरीचं लोणचं तयार करते मी. मेथी घेतलेली ती पण टाकायची आहे आणि हिंग घेतलेला आहे मी, तर हिंग पण टाकायचं आहे. तर छान असं मसाला तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही, खूप छान कलरही दिसतोय मस्त. आणि आता तेल पण छान असं गरम करून घ्यायचं आहे आणि मग तेल टाकायचं आहे. तेल टाकल्यानंतरच आपल्याला हळद टाकायची त्याच्यामध्ये.
तर बघा तेल छान असं गरम झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि दोन ते तीन मिनटं मी असं थोडं थंड करून घेते, नॉर्मल, जास्त थंड नाही करायचं आहे. थंड झाल्यावरच आपल्याला मसाल्यामध्ये तेल टाकायचं आहे. तर बघा आता दोन ते तीन मिनटं झालेली आहेत आणि आता आपण तेल टाकून घेऊ. आता तेल टाकताना आपण स्वतःची काळजी घ्यायची, कारण तेल खूप गरम असतं. तर बघा तेल किती गरम आहे तुम्ही बघू शकता. तर आता पूर्ण असं आजूबाजूला असं फिरून तेल टाकायचं, म्हणजे पूर्ण मसाल्याला तेल लागेल अशा पद्धतीने टाकायचं आहे. आणि आपल्या चम्मचच्या साहाय्याने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर तेल टाकल्यामुळे खूप छान असा सुगंध येतोय मस्त. आणि आपलं हे खानदेशी घरगुती लोणचं आहे. अशा प्रकारे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा पूर्ण तेल जिरलेलं आहे त्याच्यामध्ये, पण थंड झाल्यानंतर ते परत तेल सुटतं. तर आता छान असं मिक्स झालेलं आहे. आता थंड करून घ्यायचं आहे आणि आता आपण कैरी फोडून घेऊ आता. तर बघा इकडे आम्ही कैरी फोडायला बसलोय आता. तर इकडे कैरी मी अगोदरच धुवून ठेवलेली होती आणि आता तिला पुसून घेते. पुसल्यानंतर त्या कैरीला जे देठ असतं तर तो देठचा भाग काढून घ्यायचा. तर बघा चम्मचच्या साहाय्याने मी असा तो भाग काढून घेते आणि कैरी स्वच्छ करून घ्यायची. अशा प्रकारे स्वच्छ करून घ्यायची व्यवस्थित. आणि आता आपल्याला या कैरीचे आपल्या अंदाजे जेवढे आपल्याला लागतील तुकडे तसे करून घ्यायचे, लहान मोठे साईज ते तुमच्या आवडीने. तर बघा आम्ही थोडे मीडियम साईज आम्ही करणार आहोत, कारण वीस किलो कैरीचं लोणचं आहे, त्याच्यामुळे मीडियम साईजच आम्ही करणार आहोत. जास्त बारीक पण खाण्यात काही मज्जा नाही. तर एका कैरीचे बघा आम्ही कसे बारीक बारीक काप केलेले आहेत मस्त. तर बघा अशी मीडियम साईज केलेली आहे आम्ही. तुम्ही याच्यापेक्षा मोठी किंवा छोटी दोघी साईज तुम्ही करू शकता. तर आता आम्ही अशाच प्रकारे पूर्ण कैरीचे काप करून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही, जास्त मोठी पण साईज नाही आणि लहान पण नाही. अशा प्रकारे पूर्ण आता काप करून घेणार आहोत. तर बघा अशा प्रकारे छोटे छोटे असे काप करून घेतले होते कैरीचे. आणि आता आपण याला कैरीला मसाला लावून घेऊ आता. तर इकडे बघा मी परात घेतलेली आहे आणि आपल्याला आता याच्यामध्ये लोणचांचा मसाला वगैरे मिक्स करून घ्यायचा आहे. तर त्याच्या अगोदर आपण हळद पावडर मी अगोदर टाकलेली नव्हती, तर आता आपण हळद पावडर मिक्स करून घेणार आहोत. आता मसाला थंड झाला आहे आणि थंड झाल्यावरच आपल्याला हळद पावडर टाकायची आहे. हळद पावडर जर नंतर टाकली तर छान असा कलर येतो आणि आपण तेल टाकायच्या अगोदर जर टाकला तर थोडासा काळपट कलर येतो. तर आता पूर्ण असं एकजीव करून घ्यायचं आहे.
तर एकजीव करून घेतलेले मी आणि आता आपण लोणचं तयार करून घेऊ आता. तर इकडे बघा मी खार केलेला होता लोणचांसाठी, जो मसाला केला जातो परातमध्ये टाकलेला आहे मी आणि थोडं थोडंच टाकायचं, जास्त नाही. आता परत इकडे कैरी घ्यायची आपल्याला, जे आपण काप केलेले ते ते पण थोडे थोडे टाकायचे आणि पूर्ण असं मिक्स करून घ्यायचे. म्हणजे जो मसाला आहे तो पूर्ण कैरीला लावून घ्यायचा आहे. अशा प्रकारे पूर्ण लावून घ्यायचा आहे. तर मसाला लावताना दोन ते तीन मिनटं असंच मसाला लावत राहायचा आहे, त्याला असं बिलकुल सोडायचं नाही, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही छान असं मिक्स झालेलं आहे, म्हणजे कुठलाच भाग सुटायला नको, असं पूर्ण मसाला लावून घ्यायचा आहे. अशा प्रकारे छान मिक्स झालेलं आहे आता बघू शकता तुम्ही. आणि मी इकडे साईडला बरणी घेतलेली आहे. आता या बरणीत आपल्याला लोणचं भरायचं आहे. कलर बघू शकता तुम्ही किती छान आलेला आहे मस्त, आणि तेलही छान असं सुटलेलं आहे मग मस्त. तर मी आता पूर्ण लोणचं अशाच प्रकारे भरून घेणार आहे. बघू शकता तुम्ही किती छान असं तयार झालेलं आहे आपलं कैरीचं लोणचं मस्त. तर आता मी पूर्ण लोणचं अशाच प्रकारे सगळं भरून घेणार आहे. तर बघा अशा प्रकारे पूर्ण लोणचं मी तयार करून घेतलेलं आहे. आणि हे लोणचं तुम्हाला जर हवं असेल तर कुरिअरच्या सहाय्याने तुम्हाला घरपोच मिळेल. तर माझा मोबाईल नंबर आहे चौऱ्याऐंशी अकरा पंच्याऐंशी साठ सत्तर हा माझा मोबाईल नंबर आहे. तुम्ही याच्यावर कॉल पण करू शकता किंवा व्हॉट्सअप पण करू शकता. तर बघा किती सुंदर असं लोणचं तयार झालेलं आहे आणि तेलही खूप छान सुटलेलं आहे मस्त, बघू शकता तुम्ही. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.